बाळ, फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड, त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी, हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणार.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड, मनावर रेंगाळणार.
बेळगाव दोडामार्ग गोवा मार्गावरील तिलारी घाटात एका कारला आग लावल्याने खळबळ उडाली होती. गोमांस वाहतुकीच्या संशयावरून काही अज्ञात व्यक्तींनी ही घटना घडवली. याच जमावाने प्रथम कारचालक निजाम खुरोशी, राहणार वास्को गोवा याला बेदम मारहाण केली आणि त्यानंतर कारला आग लावली. या घटनेमुळे दोडामार्ग तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेनंतर दोडामार्गचे नगराध्यक्ष चेतन चव्हाण, दोडामार्गचे भाजपाचे तालुकाध्यक्ष दीपक गवस, विजय कदम आणि वैभव रेडकर या चौघांना दोडामार्ग पोलिसांनी ताब्यात घेतलंय. या प्रकरणाची पुढील चौकशी सुरू आहे. दरम्यान या घटनेनंतर दोडामार्गमध्ये वातावरण तंग झाले होते. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे हे उशिरा रात्री अकरा वाजता दोडामार्गमध्ये दाखल झाले. दोडामार्गमध्ये नितेश राणे दाखल होताच कार्यकर्त्यांनी जय श्रीरामच्या जोरदार घोषणाबाजी केल्या. यावेळी नितेश राणेंनी कार्यकर्त्यांना भेटत त्यांना धीर दिला. आता आपले सरकार आहे, आपल्याला घाबरण्याची गरज नाही. जे कोण गैरकृत्य करत होते त्याला चांगला धडा मिळाला आहे. जे कोण आपले कार्यकर्ते अटकेत असून तुरुंगात गेले आहेत त्यांना सोडवण्यासाठी चांगले वकील देऊन त्यांना उद्या बाहेर काढण्यासाठी आपले प्रयत्न राहतील. तुम्ही कोणीही घाबरून जाऊ नका, असे सांगत नितेश राणेंनी कार्यकर्त्यांना धीर दिला. कार्यकर्त्यांच्या गाठीभेटी घेऊन नितेश राणे उशिरा दोडामार्गमधून रवाना झाले आहेत. दरम्यान या घटनेने एकच खळबळ माजली असून दोडामार्ग नगराध्यक्षांसह चार जणांना पोलिसांनी अधिक चौकशीसाठी ताब्यात घेतल्याने वातावरण तंग बनले आहे. या चौघांची सुमारे तीन ते चार तास कसून चौकशी सुरू होती. दोडामार्ग तालुक्यात कडक बंदोबस्त ठेवण्यात आला असून प्रत्येक गाडीची कसून चौकशी पोलीस करत आहेत.
जबाबदारी माझी आहे, समजून घ्या. जे काय वकील चांगला देऊ, चांगला व्यवस्थित त्यांना बाहेर काढू आणि शेवटी त्यांनी धर्मासाठी काम करण्याच्या दृष्टिकोनातून हे पाऊल उचललेलं आहे, समजलं ना. आपल्या धर्मासाठी काम केलेलं आपण त्यांना व्यवस्थित सुखरूप आणण्याची जबाबदारी ही माझी आहे, हे मी तुम्हाला सगळ्या जणांना शब्द देतो इथे. तुम्ही काही चिंता करू नका. पोलिसांनी जे काही सहकार्य पाहिजे सगळ्यांशी आमचं बोलणं झालेलं आहे, व्यवस्थित पद्धतीने होईल. सगळ्यात इन डिटेल सगळ्यांना इथे सगळ्यांच्या समोर सांगणं काही कारण नाही, पण तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवा. आमच्या मी आहे स्वतः जिल्हाध्यक्ष आलेले आहेत तिथे, मनीषजी आहेत, आम्ही सगळेजण आहोत. एवढं विश्वास ठेवा की काही कोणावर चुकीचं होणार नाही आणि आपली मुलं सुखरूप परत एकदा घरी येतील, एवढं तुम्हाला शब्द देतो. ठीक आहे.
पण सर दोन दोन तीन नावं आहेत ती नावं नव्हतीच त्याच्यामध्ये. जी दोन तीन नावं त्यांच्यानी
त्याच्याबद्दल बोलणं झालेलं आहे, काही चिंता करू नका. जे मला महेश सारंगनी बोलले का काही ग्रामसभेला होते बिते, त्याची काही चिंता करू नका. मी परत सांगतो, सगळे डिटेल बोललो का इथे बोलणं शक्य आहे का? मग तुम्ही काय सगळे तरबेज लोक आहात, कळलं ना? म्हणून जे बोलणं झालं बोलणं झालेलं आहे त्याच्यावर तुम्हाला कृतीतून दिसेल पुढे काय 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 होत आहे, कळलं ना? म्हणून सगळं स्मूथली होईल, काय चिंता करू नका. शेवटी आप आम्ही सगळेजण आपण हिंदुत्वासाठीच काम करणारे लोक आहोत आणि हे कार्यकर्त्यांनी हिंदुत्वासाठीच केलेलं आहे, खरंच समजलं ना? म्हणून त्याची बिलकुल चिंता करू नका. सगळ्या गोष्टी स्मूथली होतील आणि सगळे लोक घरी येतील आणि आपण जो काय आपल्याला धाक बसवायचा होता बॉर्डरवर, कळलं ना, चांगल्या पद्धतीने बसलेला आहे. हो ना, कुरेशी फेरेशी सगळ्या लोकांना कळलेलं आहे काय असतं सिंधुदुर्गामध्ये. हा, त्याची चिंता करू नका, चांगलं होईल, व्यवस्थित होईल. हा माझा शब्द आहे. आता फक्त आपण सगळेजण सुखरूप घरी जाऊ, हे व्यवस्थित त्यांची दोघा सगळ्यांची काळजी घेतील आणि चांगल्या प- मग उद्या कोर्टाच्या टायमाला कोर्टामध्ये हजर करतील, तोपर्यंत आपण चांगल्यातला चांगला मोठ्यातला मोठा वकील देऊ आणि त्यांना सुखरूप बाहेर काढू.
तिलारी घाटातून भाजीपाला वाहतुकीच्या नावाखाली गोमांस नेले जात असल्याचा संशय होता. यापूर्वी एका टेम्पोला पोलिसांनी ताब्यात घेतले होते. गुरुवारी वीजघर चेकपोस्टजवळ एका लाल रंगाच्या कारची तपासणी केली असता त्यात मांस आढळून आले. ही कार घेऊन पोलीस दोडामार्ग पोलीस ठाण्याकडे जात असताना तिलारी नजीकच्या पाताळेश्वर देवस्थानाजवळ अज्ञात व्यक्तीने ती अडवली. यानंतर बेळगाव दोडामार्ग गोवा मार्गावरील तिलारी घाटात एका कारला आग लावल्याने खळबळ उडाली होती. गोमांस वाहतुकीच्या संशयावरून काही अज्ञात व्यक्तींनी ही घटना घडवली. यात जमावाने प्रथम कारचालक निझाम कुरेशी, राहणार वास्को गोवा याला बेदम मारहाण केली आणि त्यानंतर कारला आग लावली. या घटनेमुळे दोडामार्ग तालुक्यात तणावाचे वातावरण निर्माण झाले होते. या घटनेची माहिती मिळताच सिंधुदुर्गचे अप्पर पोलीस अधीक्षक नयोमी साटम यांनी घटनास्थळी धाव घेतली. परिस्थितीचे गांभीर्य लक्षात घेऊन बांदा आणि सावंतवाडी येथून अतिरिक्त पोलीस फौज बोलावण्यात आली. कार पेटवून दिल्याने दोडामार्ग बेळगाव मुख्य रस्त्यावरील वाहतूक काही काळासाठी थांबवण्यात आली होती आणि ती पर्यायी मार्गाने वळवण्यात आली. दोडामार्ग नगरपंचायतीच्या अग्निशमन दलाने घटनास्थळी पोहोचून आग विझवली.
बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokan now dot com.